जय महाराष्ट्र. आज दुपारी पाटण पंढरपूर रस्त्याला जे झाडं कापायचं काम चालू आहे रस्ता रुंदीकरणासाठी, ते काम आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं बंद पाडलेलं आहे. कारण काय आहे की हे जे झाडं कापायची कामं चालवली आहेत, ह्या लोकांनी कुठल्याही पद्धतीच्या सूचना केलेल्या नाहीत शेतकऱ्यांना किंवा काही नाही. त्याचप्रमाणे त्या हद्दीतल्या पोलीस डिपार्टमेंट किंवा ग्रामपंचायती यांनासुद्धा कुठल्याही पूर्वकल्पना न देता त्यांचा मनमानी कारभार चालू आहे. आणि त्यांना सांगितलं की बाबा झाडं कटिंग करताय तर कशा पद्धतीनं करताय, उडवाउडवीची उत्तर देत असल्यामुळं आज आम्ही ही काम बंद पाडलेलं आहे. तरी इथून पुढं काम चालू करायच्या अगोदर त्यांनी संबंधित ग्रामपंचायत, संबंधित लोकप्रतिनिधी, त्या हद्दीत येणारे पोलीस स्टेशन यांना पूर्वकल्पना दिल्याशिवाय काम चालू करू नये, अन्यथा आम्ही शिवसेना स्टाईलने ते काम बंद पडणार आहे. कारण का तर या झाडं कटिंगमुळं जे काही शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, ट्रॅफिक बंद होत आहे, ह्याची कुठलीही पूर्वकल्पना नसती, काही नसतं त्याच्यामुळं. आणि ती झाडं कापलेली आहेत, ती झाडं रस्त्यालगत टाकलेली आहेत, त्याच्यापासून जर अपघात झाला, कोण दगावलं किंवा कोण जखमी झालं तर ह्याचे सर्व जबाबदारी संबंधित ठेकेदार आणि बांधकाम विभागाचे अधिकारी ह्यांच्यावर राहील. यांच्यावरती आम्ही मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करणार. तरी ह्यांनी हे काम त्वरित थांबवावे, अन्यथा आम्ही काम बंद पाडणार आहे. आणि मंगळवारी आम्ही PWDचे अधिकारी श्री धुमाळ साहेब यांनासुद्धा निवेदन देणार आहे. त्याच पद्धतीने सोमवारी उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भोरे साहेब यांनासुद्धा निवेदन देऊन त्यांनासुद्धा सांगणार आहे की ही कामं बंद पडली पाहिजेत आणि ह्याची सर्व माहिती आम्हाला मिळाली पाहिजे की आत्तापर्यंत झाडं किती कटिंग केली आणि किती कटिंग करणार आहेत, कापली जाणार आहे आणि त्यानंतर रस्ता किती रुंद होणार आहे, ह्याची माहिती जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आता इथून पुढं यांचं एकही झाड कापून देणार नाही आणि काम करून देणार नाही. याची सर्व जबाबदारी संबंधित ठेकेदार आणि प्रशासनावर राहील बांधकाम विभागाच्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही काय करू शकतो का सांगा बरं?
तू काय करू शकतो का? म्हणजे आजचा दिवस काम बंद ठेवणं, एक दिवस काय अडचण आहे तुला?
आम्हाला वरनं सांगायला पाहिजे ना तसं.
अरे कोणाला सांगितलं पाहिजे तुला? कोणी सांगितलं पाहिजे मला सांग. कोणाला फोन लाव, कोणाला?
कोणी सांगितलं होतं? सांगितलं कोणाला पाहिजे सांग.
तू मला नंबर दे त्याचा, मी लावतो लगेच. सांग त्याचा नंबर, चल.
कोणाला नंबर सांग नंबर.
घ्या 8806
अरे शनी आहे, शनी देवा इकडं 11 मारतो, एक मारू दे.
हा, सांग नंबर, सांग मला चल.
तर ट्रॉफिक जाम आहे, कळत नाही तुम्हाला?
8806
8806.
28
रक्षाबंधनला माणसं येते.
28.
8789.
8789. काय नाव आहे याचं?
ए ए ते बंद करा रे.
ए पाहिला निकलो बंद
बंद कर, चालू करू नका, थांबा. हे तुम्हाला सांगून का पटत नाही.
तुम्हाला का मगाशी मी सांगून गेलो, एक 2-2 किलोमीटर ट्रॅफिक जाम होतंय.
हा, रक्षाबंधन आहे सांगितलं होतं का नाही?
हा, इतर दिवशी तुम्हाला कोणी अडवलं होतं का?
मागाशी मी बोललो तुला.
अडवलं होतं का तुम्हाला? सहकार्य केलंय का नाही माणसांनी?
ए पाला होतो.
हॅलो,
आज रोको ना.
एक मिनिट, ही जी झाडं कापायची चालल्यात का नाही इथं शिवड्याच्या इथं, ही झाडं आज कापायची थांबवाय सांगा. मी संजय भोसले बोलतोय, शिवड्यातलं शिवसेना कराड उत्तरचा तालुका प्रमुख. काय आहे, इथं आज आहे राखी पौर्णिमा, शनीचं मंदिर खाली आहे. राखी पौर्णिमेमुळे ट्रॅफिक आहे जाम, 2-2 किलोमीटर ट्रॅफिक जाम होतोय.
11 ते 11 मारुती खाली आहे.
11 मारुतीला माणसं येते मग काय?
आणि 11 मारुतीला माणसं जाणारी असतात, त्याच्यामुळे आज वाहनं असतात भरपूर.
ते आता बंद ठेवा म्हणा. मग सांगून गेलं ते म्हणजे शासनाला सांगा.
आत्ता ते आमच्या स्मशानभूमीजवळ चाललंय आणि कंप्लीट रस्ता अडवला जातोय. एक तर तुमची लाकडं साईडला बी ढकललेली नाहीत. रस्ता मोकळा झाला, साईडला जी लाकडं पडलेली आहेत ती साईडला, ती लाकडं साईडला ढकलायला लावा.
दादा, साईडला घे, वाहतूक करू नको, साईडला घे.
एक मिनिट, आणि काम आज बंद ठेवा.
आणि आज आज काम बंद ठेवा.
हा, एक मिनिट, स्पीकर फोनवर फोन आहे.
त्याला सांगा, शासनाला सांगा म्हणतोय तो.
शनिवार रविवार सुट्टी असते, माणसं गाड्या सुट्टी करते.
ए धर बोले धर.
हॅलो.
आणि ही लाकडं सगळी बाजूला ढकला, त्या चाकोरीत जाऊ द्या.
अहो काय झालं म्हणजे पडलं हे झालं तर हा?
लका जर समजा ही लाकडं तुमच्या अशी रस्त्यात आहे, गाडीवाला दाबा गेला, अडकला, पडला तर काय करणार तुम्ही? तुम्ही भरपाई देणार आहे का? हा,
ओरडू नका, बोला, हळू बोला.
हॅलो,
ओरडताय कशाला, काय होणार आहे?
सांगितलं का त्यांना? नाही नाही, मग आलं का? मी त्याला मागाशी जाताना सांगितलं होतं, आज राखी पौर्णिमा आहे, 11 मारुतीला माणसं येतात. तेव्हा म्हणे की आम्हाला काय सांगायचं नाही, इथं माणसं जाता येता सांगतात, इथं उमरत ग्रामपंचायत सदस्य आहेत ते सांगून गेले.